शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण अशा एका प्लॉटवर आलेलो आहे टरबुजाच्या की जिथे वेलींची संख्यासुद्धा खूप चांगल्या प्रमाणात लागवड झालेली आहे आणि जो आपण बेड टाकतो तो सुद्धा एक पाईटमध्ये म्हणजे न गोल करता एक रुंदाई बिन केला आणि त्याच्यावरती दोन्ही साईडना वेलींची संख्या चांगल्या प्रमाणात लागलेली आहे. तर ते एक स चांगलं उदाहरण आपल्यासाठी इथं पाहायला मिळेल. आणि वेलींची संख्या हे प्रति एकर किती असली पाहिजे त्याचंसुद्धा एक एक चांगलं उदाहरणसुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळेल. तर ती वेलींची संख्या आपण किती ठेवली पाहिजे म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं होईल आणि कमी <clears throat> फळं असतानासुद्धा आपण त्याचं उत्पादन कसं चांगलं ठेवू शकतो ह्याचासुद्धा आज इथं आपल्याला प्रात्यक्षिक पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता प्रत्यक्ष प्लॉटसुद्धा दाखवतो आणि वेलींची संख्या कशी असली पाहिजे, वेलींना कसं आपण बी कसं लावलं पाहिजे म्हणजे समोरासमोर न येता झिगझॅगमध्ये लावून आणि बेडसुद्धा कसा रुंदा केला पाहिजे म्हणजे त्याचंसुद्धा एक चांगलं उदाहरण इथं आपल्याला पाहायला मिळतं शेतकरी मित्रांनो. चला तर पाहूया आपण प्लॉट. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हा बेड आहे. तर या बेडवरती जर तुम्ही बघितलं तर हा बेड तो आपण तसं असा उंच करतो. हा बेड असा थोडासा का वरतून याला एक उलटा वखर फिरवलेला आहे आणि अशी प मल्चिंग सु टाकताना हा फ्लॅट दिसतो तुम्हाला बेड म्हणजे स सपाट दिसतोय. तर कसं लागवड केलेलं बघा, असं दोन्हीकडनं याला लागवड केलेली आहे. तर या पूर्ण प्लॉट जवळपास हा दाखवतोय तुम्हाला तीन एकराचा हा प्लॉट आहे. तीन एकराच्या प्लॉटमध्ये पूर्ण ह्या प्लॉटला हे जे लागवड केलेली आहे ह्याची संख्या जवळपास प्रति एकर आठ हजार संख्या इथे वेलींची झालेली आहे. त्याच्यापेक्षाही थोडं शिल्लक असेल, परंतु कदाचित आपण आठ हजार जरी धरली तर आठ हजार वेलींची संख्या असताना आपण किती उत्पादन आपल्याला निश्चित व्हायला पाहिजे म्हणजे कमी खर्चामध्ये व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जर शेतामध्ये आपण आठ हजार वेली ठेवलेल्या असेल तर आपण प्रति वेल तीन किलो जरी उत्पादन धरलं, कमीत कमी तीन किलो, तरी आपल्या एका एकरामध्ये आठ त्रिक चोवीस म्हणजे चोवीस टन उत्पादन आपल्याला इथं निघू शकते. तर चोवीस टन उत्पादन जर आपण सर्वसाधारण जरी काढत असला तरी आपल्याला या या दोन हजार पंचवीसमध्ये खूप सारी लागवड झालेली आहे टरबुजाची, खरबुजाची. तर कमीत कमी आपण भाव जरी पकडला सात रुपयाने तरी एक लाख अडुसष्ट हजार रुपये आपल्याला प्रति एकराचं उत्पादन होऊ शकते. त्याच्यामध्ये आपण सत्तर हजार खर्च वजा करूया तरी आपल्याला एक लाख रुपये बचत ए एका अडीच महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये आपण एका क्षेत्रा एका एकर क्षेत्रापासून मिळू शकतो शेतकरी मित्र. तरी सर्वसाधारण शेतकऱ्यांनासुद्धा हे परवडणार आहे. आणि टरबूज, खरबूज ह्या खाण्यासाठी चांगल्या वस्तू आहेत, फळं आहेत, तर ते बरेचसे लोक त्याला लाईक करतात की आपण हे फळसुद्धा उन्हाळ्यामध्ये जसं जसं ऊन तपल तसं तसं हे आपण खाऊ शकू. तरी शेतकरी मित्रांनो, कोणालाही जर काही अडचण असेल टरबूज, खरबूज, वेलवर्गीय पिकाबद्दल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्याला जर समजा मी जे व्हिडिओ अपलोड करतो ते ताबडतोब पाहण्यासाठी मिळत जातील. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.